नगर शहराच्या नवीपेठमधील जय आनंद महावीर युवक मंडळाची अन्नदानाची सेवा तीस वर्षांपूर्वी अन्नदानाचा उपक्रम सुरू केला होता. दरवर्षी अनेकांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवला जातो. पुरी भाजी, बुंदी, मसाले भात असा स्वादिष्ट मेनू असतो. वयोवृद्ध अपंगांना खाली मांडी घालून भोजन करताना त्रास होतो हे लक्षात घेऊन भोजनासाठी टेबल खुर्च्यांची व्यवस्था करण्यात येते. संपूर्ण स्वयंपाक हायजीन पद्धतीनं स्वच्छता राखून आचारी पवन खंडेलवाल हे महाप्रसाद तयार करतात. बाबावाडी, स्नेहालय, अनामप्रेम, मूकबधीर विद्यालय यांच्यासह अनेक संस्थांना भोजन पाठवलं जातं. हजारो लोक या महाअन्नदानाचा लाभ घेतात. याप्रसंगी अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या प्रमुख कार्यवाह छायाताई फिरोदिया, मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुनोत, महावीर कन्स्ट्रक्शनचे राजेश भंडारी, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, ग्राहक भांडारचे चेअरमन विक्रम फिरोदिया, हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश घुले, उद्योजक दीपक कासवा, मोहनलाल मानधना, जितेंद्र बिहारी, सचिन भंडारी, सचिन मुनोत, नेवासकर परिवारातील ज्येष्ठ शरद मुनोत, मीनाताई मुनोत यांच्यासह मर्चंट बँकेतील संचालक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुथा यांनी स्वागत केलं. बाबालाल गांधी यांनी आभार मानले.
जय आनंद महावीर युवक मंडळतर्फे गेली तीस वर्षे हा महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे आणि आपण असं नेहमीच मानतो, अन्नदान हे सगळ्यात पुण्य काम आहे आणि ते हे मंडळ करत आहे. परमपूज्य आनंद ऋषी महाराजांच्या स्मृतीमध्ये हा कार्यक्रम होत आहे आणि या सर्व मंडळाला, कार्यकर्त्यांना आम्हा सर्वांतर्फे धन्यवाद.
सालाबादप्रमाणे जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे गेल्या तीस वर्षापासून अविरत येथे श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो आणि हा कार्यक्रम मंडळाचे सर्व कार्यकर्ते, नगर शहरातील उद्योजक, व्यावसायिक, मार्केट यार्डमधील व्यापारी, डाळ मंडई, आडते बाजार, कापड बाजार, नवी पेठ या भागातील सर्व व्यापारी यांच्या सर्वांच्या आर्थिक मदतीवर हा एवढा मोठा कार्यक्रम येथे संपन्न होत असतो. जवळपास नगर शहरातील सर्व लहान थोर विद्यार्थी, आबालवृद्ध या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यंदाच्या वर्षी सुद्धा मसाले भात, बुंदी, पुरी भाजी हा येथे मेनू ठेवण्यात आलेला आहे आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्ते अहोरात्र परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे आनंद ऋषी महाराज साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त जय आनंद युवक मंडळ गेल्या तीस वर्षापासून जो अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी करत आला आहे, त्या कार्यक्रमाला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम पुढेही चालू राहो अशी आशा व्यक्त करतो.
जय महावीर. आज आनंद ऋषी महाराज साहेबाच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे गेले तीस वर्ष जय आनंद महावीर युवक मंडळ, त्यांचे अध्यक्ष श्री शैलेशजी मुनोत व या ठिकाणी असलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अन्नदानाचा का कार्यक्रम करतात. आपण पाहतो की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, तर ते लक्षात घेऊन दरवर्षी हजारो लोकांना या ठिकाणी अन्नदान केला जातो. कारण की आनंद ऋषी महाराज साहेबांचे जे वचन आहे, जे काम आहे की लोकांची, गोरगरिबांची मदत करणं, त्यांना अन्नदान करणं, वेगवेगळ्या प्रकारचे दान करणं, हा असा मंडळ सा म्हणजे वर्षभर हा मंडळ वेगवेगळे कार्यक्रम, समाजकार्याचे कार्यक्रम घेत असतो. व या ठिकाणी मी त्यांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने, अनिल भैया राठोड विचार मंचाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय आनंद, जय महावीर.
जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे गेल्या तीस वर्षापासून आचार्य सम्राट आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या स्मृतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो. या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ दहा ते बारा हजार सर्व गोरगरीबपासून घेऊन सर्व महाप्रसादाचा लाभ घेतात व आमचे नगर शहरातले सर्व देणगीदार व आमचे महाराज जे स्वयंपाक करतात व आमचे कार्यकर्ते या मंडळात या कार्यक्रमासाठी बरंच परिश्रम घेतात. त्यासाठी मी सर्वांना महावीर युवक मंडळ जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे धन्यवाद देतो व त्यांना जय आनंद, जय महावीर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.